नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा आमटेम विद्यार्थी कौशल्य विकासासाठी विद्यार्थी बालबाजार, खाऊ, भाजीपाला आणि वेगवेगळ्या पदार्थांची विक्री कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हावं म्हणून आयोजित केलेला रायगड जिल्हा परिषद शाळा आमटेम येथील बालबाजार आपण बघत आहात. या बालबाजारामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पाककृती आणि वस्तू विकायला आणलेल्या आहेत. अगदी कोकणातले तांदळाचे पापड, शेवग्याच्या शेंगा, मुलांनी वेगवेगळ्या चवीची इथे लिंबू सरबत पण आपल्याला बनवलेलं दिसेल. इयत्ता पहिलीची आमची विद्यार्थिनी सई हिने लिंबू सरबताचा स्टॉल मांडलेला आहे. यानंतर वेगवेगळे घरगुती स्नॅक्स, आमचा केतन आणि तनिष याने चिवडा, शंकरपाळ्या, चकली, चॉकलेट ह्या घरगुती पदार्थांचा स्टॉल मांडलेला आहे. आमचा भार्गव आणि क्रिश याने मस्तपैकी छान चवदार कैरी भेळ आणि आमच्या कोकणातल्या पेणच्या प्रसिद्ध वालाच्या शेंगा, उकडलेल्या वालाच्या शेंगा आणि पोपटी इथे आपण बघत आहात. पालक अगदी उत्साहाने बालबाजारामध्ये विद्यार्थ्यांकडून खरेदी करत आहेत आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत आहेत. आमचा हिमांशू आणि जय यांनी चटकदार मस्तपैकी अशी भेळ बनवलेली आहे. आमचा छोटासा इयत्ता चौथीचा पियुष आमच्या आमटेम परिसरातल्या वालाच्या उकडलेल्या शेंगा इथे घेऊन स्टॉलवरती बसलेला आहे. यानंतर मस्तपैकी चमचमीत अशी बटाटा भजी तुम्हाला दिसतायत. आमच्या सईने बटाटा भजीचा स्टॉल लावलेला आहे. वेफर्स, बटाटा भजी आणि प्रसिद्ध शेवग्याच्या शेंगा, मस्त लांब सडक चवदार अशा शेवग्याच्या शेंगा. आमचा सोहम सोहम याने छानपैकी कॉस्मेटिक मस्त मस्त कानातले, टिकल्या, चाप, गळ्यातले, हेअर बेल्ट अशा छान छान वस्तूंचा स्टॉल मांडलेला आहे आमचा सोहम इयत्ता पाचवीचा. यानंतर आपल्याला स्टॉल दिसतोय आमचा प्रतीक, चटपट कुरकुरीत मस्त चायनीज भेळ, आमच्या प्रतीकच्या चायनीज भेळचा स्टॉल आहे आणि त्या स्टॉलवरती पालक अतिशय छानपणे प्रतिसाद देत आहेत. वा, मस्त रंगीबेरंगी आणि चविष्ट चायनीज भेळ आणि विक्रेता आहे आमचा इयत्ता पाचवीतला प्रतीक. हम्म. <coughs> त्यानंतर अरे वा, बटाटा पुरी शेवपुरीचा स्टॉल मांडलेला आहे. इयत्ता सातवीचे विद्यार्थी जय आणि वेदांत, यश, सुजल, कौस्तुभ यांचा मस्तपैकी चवदार चटकदार टेस्टी बटाटा पुरी शेवपुरीचा स्टॉल, मस्त छान. आणि या बालबाजारामध्ये आपल्याला एक छान दिसत आहे एक स्टॉल आमच्या विद्यार्थ्यांनी मांडलाय, रिंग फेका बक्षीस जिंका. ह्याच्यामध्ये ठराविक अंतरावरून रिंग फेकायची आहे, त्या वस्तूवर रिंग ज्या वस्तूवर पडेल ती वस्तू तुम्ही जिंकली, तुम्हाला ते गिफ्ट म्हणून मिळणार आहे. आणि असा हा अनोखा स्टॉल मांडलेला आहे आमच्या दीपिका आणि सानिया हिने, इयत्ता सहावी. यानंतर आमच्या पुढचा स्टॉल आहे, वा छान, आमच्या कोकणातल्या मस्तपैकी तांदळाच्या शेवया, त्याच्यानंतर मिरच्या, मिरगुंड, फरसाण आणि मस्तपैकी छान चवदार टेस्टी खुसखुशीत असे तांदळाचे पापड. यानंतर आमच्या अंजलीचा स्टॉल आहे. या स्टॉलमध्ये तुम्हाला छानपैकी टिकल्या, बांगड्या, काजळ, क्लिपा असं बघायला मिळेल. यानंतर आमच्या समीक्षाचा स्टॉल आहे. ले लो गरम गरम चणे आणि फुटाणे, कुरकुरीत पौष्टिक. ओके, अंजली आणि समीक्षा आणि समीक्षाने शेवग्याच्या शेंगांचा स्टॉल मांडलेला आहे. यानंतर आमच्या मधुराचा स्टॉल आहे. मस्त गुजराती ढोकळा ढोकळा तिने बनवून आणलेला आहे आणि त्याचबरोबर अ, काकडी, छान थंडगार काकडीचा स्टॉल मांडलेला आहे आणि आमच्या पालकांचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे. सध्या सर्वांचा आवडता मेनू म्हणजे चायनीज भेळ आणि आमच्या हर्षदाचा चायनीज भेळचा स्टॉल आहे. मस्तपैकी भरपूर प्रतिसाद मिळतोय. आमची मनस्वी तिने पण छान नाचणीचे पापड, तांदळाचे पापड याचा स्टॉल मांडलेला आहे. आमची दिव्यांग विद्यार्थी असून सुद्धा अतिशय हौसेने आमच्या मनस्वीने तांदळाच्या पापडांचा स्टॉल मांडलेला आहे. Very good. आमच्या राणीचा मस्तपैकी भेळ आणि काकडीचा स्टॉल आहे. त्यानंतर आमचा इयत्ता चौथीचा विद्यार्थी मनमीत आणि आमच्या मनमीतचा स्टॉल आहे टेस्टी बढिया पाणीपुरी, रगडापुरी, पाणीपुरी, मस्तपैकी कुरकुरीत टेस्टी पुऱ्या आणि त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित खूप छानपणे सर्व करतोय आमचा मनमीत आणि आमच्या मनमीतचा स्टॉल आहे टेस्टी पाणीपुरी, रगडापुरी. पालक आणि विद्यार्थी खरेदी करून छान प्रतिसाद आमच्या मुलांना देत आहेत. अगदी आमच्या ज्येष्ठ पालक आजी सुद्धा आणि आमचे माजी विद्यार्थी अमित, ओमकार, पियुष हे सुद्धा सगळे बाजाराला भेट द्यायला आलेले आहेत. यानंतर आमचा विद्यार्थी हर्ष आणि दीपक यांचा लिंबू सरबत आणि स्नॅक्सचा स्टॉल आहे. नंतर माझा मित्र दीक्षित, त्याचा कसला स्टॉल आहे बाबू? हा, इथल्या प्रसिद्ध आमटे मधल्या नेडी परिसरातल्या मस्त छान हिरव्यागार टपोऱ्या वालाच्या शेंगा. फुलं सगळ्यांना आवडतातच. आमच्या निधीचा छान गुलाबाच्या
फुलं गेल्या वर्षी पण अडीचशे रुपयाची फुलं आणलेली, एक पण फुल नाही खरेदी केला कोणी मॅडम.
फुलांचा स्टॉल आहे आमच्या निधीचा.
उन्हात प- बसली होती.
यानंतर आपण भेट द्यायला जाऊया चनीमिनी बोरे आणि आबोलीची फुलं. आमच्या योगिनी योगेश्वरी, दर्शना आणि यास्मीन यांचा स्टॉल आहे. मस्तपैकी हिरवेगार छान टोमॅटो, पपई, सुंदर अशी आबोलीची फुलं आणि चिनीमिनी चटकदार आंबटगोड बोरं. यानंतर उन्हामध्ये थंडगार गारेगार सरबताचा स्टॉल आहे, लिंबू सरबत. आमची नूतन, मृणाली, अपेक्षा यांचा मस्तपैकी लिंबू सरबताचा स्टॉल. इथे नंतर तुम्हाला दिसेल पाणीपुरी आणि शेवपुरी. आमची हरहुन्नरी विद्यार्थिनी कृतिका, कृतिकाचा मस्तपैकी पाणीपुरीचा स्टॉल आहे आणि छानपैकी ती पाणीपुरी सर्व करत आहे. शिक्षक सुद्धा चांगल्या उत्साहाने आमच्या बालबाजारामध्ये खरेदी करत आहेत आणि छान मस्त पिवळा धम्मक टेस्टी गोड पपई आमच्या सुचिताबाईंनी विद्यार्थी बालबाजारातून खरेदी केलेला आहे. हे बघा, मस्तपैकी आमची सर्व करते आहे छानपैकी. छान कापडी पिशव्या, पर्यावरण स्नेही कापडी पिशव्यांचा स्टॉल आमच्या कार्तिकीने लावलेला आहे. प्लास्टिक वापरू नका तर कापडी पिशव्यांचा वापर करा. कापडी पिशव्या शिवलेल्या आहेत. त्याचबरोबर टेस्टी उकडलेल्या वालाच्या शेंगा, पोपटीच्या शेंगा आणि शेवग्याच्या शेंगांचा हा स्टॉल आहे. छोटे छोटे आमचे दुसरी तिसरीचे विद्यार्थी सुद्धा या बालबाजारात अग्रेसर आहेत. छान ताजी ताजी मस्त अशी मुळ्याची भाजी इथे आहे. विद्यार्थ्यांनी केले पालक, मुळा, शेंगा, चटकदार भेळ असा मस्त सुंदर असं स्टॉल विद्यार्थ्यांनी मांडलेले आहेत. त्यानंतर समोसा पॅटीस याचा स्टॉल आमच्या एका विद्यार्थिनी मांडलेला आहे आणि इथलं पारंपरिक पदार्थ घावणे सुद्धा तुम्हाला इथे दिसतील. घावणे, चटणी आणि असा स्वादिष्ट मेनू इथे तुम्हाला मांडलेला दिसेल. विद्यार्थी पालकांचा चांगला प्रतिसाद या स्टॉलला मिळत आहे. त्यानंतर आमचा इयत्ता पहिलीचा विद्यार्थी दिवेश यांनी मस्त वालाच्या उकडलेल्या टेस्टी शेंगा यांचा स्टॉल मांडलेला आहे. नक्कीच आपण त्याचा आस्वाद घ्या. आमचा पाचवीचा विद्यार्थी दर्शन, गरमागरम कुरकुरीत टेस्टी समोसा, व्हेरी गुड दर्शन. आणि ते खरेदीला लगेच आमच्या विद्यार्थिनी आलेले आहेत. मस्तपैकी पालक सुद्धा खूप प्रतिसाद देत आहेत. छान खरेदी चालू आहे आणि मुलं हा बालबाजार एन्जॉय करत आहेत. रायगड जिल्हा परिषद शाळा आमटेम. चला, लोणावळा फेमस चिक्की, आमची आता पहिलीची विद्यार्थिनी प्रांजल हिचा हा स्टॉल आहे, चिक्की चॉकलेट्स टेस्टी. त्याच्यानंतर आमच्या प्राचीचा एक स्टॉल आहे, चिकन बिर्याणी मस्तपैकी टेस्टी. आज बुधवार आहे आणि तो चिकन आणि बिर्याणी शिवाय कसा जाईल सांगा बघू दे. आमच्या प्राची युवराज तांबोळीनी तिचा स्टॉल मांडलेला आहे, चिकन बिर्याणी. आपण बघूया टेस्टी बिर्याणी कशी काय बनवली आहे. मी तुम्हाला डब्बा उघडून दाखवते. वाह, क्या फ्लेवर, स्वाद सही. आमच्या प्राचीने मांडलेला चिकन बिर्याणीचा स्टॉल. Very good Prachi. Prachi इकडे बघ बाळा. वा वा, खूप छान, सही, सुंदर चिकन बिर्याणी.
त्याच्यानंतर आमची प्राची दुसरीतली. याच्यानंतर एक छान स्टॉलकडे तुम्हाला मी घेऊन जाते. आमचा पारस इयत्ता तिसरीचा विद्यार्थी आणि पारसनी टेस्टी दहीवड्याचा स्टॉल मांडलेला आहे. बोर्ड पण छान लिहिलाय आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या पारसनी कसा मस्त टेस्टी छान दहीवडा बनवलाय. मंडळी बघा, एकदम सुंदर शुभ्र छान दही आणि वडे, तोंडाला बघून पाणी सुटेल असा हा आमच्या इयत्ता तिसरीतल्या पारसने केलेला दहीवड्याचा स्टॉल. वा, खूपच छान सुगंध येतो. Very good Paras. आमची all in one active ideal student, जास्त ट्रॉफी आली आता तिसरीची भूमिका. आमच्या भूमिकाचा स्टॉल आहे स्पेशल सँडविच. बघा, बोर्ड पण छान लिहिलाय. आणखी तुम्हाला तहान लागली तर पाण्याची सोय केलेली आहे. सँडविच बनवलेले आहे, त्याच्यासोबत तुम्हाला टेस्टी चटणी सर्व केली जाईल. छान, अतिशय सुंदर असं प्रिपरेशन केलेलं आहे. मस्त भूमिका, व्हेरी गुड. आणि मग आमच्या उपाध्यक्ष मॅडम यांची ही मुलगी आहे. या आमच्या इयत्ता पहिलीच्या एस एम सी सदस्य, पालक आणि विद्यार्थ्यांना प्रतिसाद देणारे आजी पालक पण आलेले आहेत. व्हेरी गुड भूमिका, सही, सुंदर, खूप छान. त्यानंतर मी आपल्याला पुढच्या स्टॉलकडे घेऊन जाते. आमच्या इयत्ता पहिलीच्या प्रंकिता आणि वैदेही. चलो टेस्टी भेळ लेलो लेलो कैरी भेळ. माझ्या प्रंकिता आणि वैदेहीचा मस्तपैकी भेळचा स्टॉल आहे आणि दोघी मिळून भेळ सर्व करतायत. आमचा वेदांत मस्त लाले लाल गारेगार कलिंगडाचा स्टॉल आहे आणि मला वाटतं त्याचा अर्ध्यापेक्षा जास्त कलिंगड संपलेला आहे. अलिबागची छान फेमस कलिंगड, थंडगार कलिंगड. ह्याच्यानंतर आमच्या गौरवचा स्टॉल आहे, मस्तपैकी तळलेले स्नॅक्स चटपटीत छान. आता तिसरी तिसरी तिसरीचा गौरव, व्हेरी गुड, छान. चला बघा चिकन पकोडे आमच्या वैदेही आणि निशिता या दोघींचा. आमच्या आमटेम परिसरातल्या फेमस उकडलेल्या वालाच्या शेंगा आणि चिकन पकोडे. लवकर या खायला, संपून जातील नाही तर. छान बघा हिरवीगार फ्रेश ताजी ताजी कोथिंबीर, मगून बघूनच मन भरेल. आमच्या धनुचा हा छान स्टॉल, गारेगार कलिंगड मस्त. दिदू इकडे बघ बाळा. आमच्या राजवीचा छान. आणि आमचे दोरे सर सुद्धा छान खरेदी करत आहेत, पालक सुद्धा मस्त प्रोत्साहन देत आहेत आणि बालबाजाराचा आनंद घेत आहेत. त्याच्यानंतर आमच्या विद्यार्थिनीचा हा आमच्याकडचे पारंपरिक पदार्थ फेमस वडे आणि गुलगुल्याचा स्टॉल आहे. इयत्ता पाचवीतली प्रेरणाचा हा स्टॉल आहे. आमच्याकडचा हा पारंपरिक पदार्थ खायला खूप छान गोड टेस्टी आणि टिकाऊ असा इथे स्टॉल लावलेला आहे.
नंतर माझी आत्ता पहिलीतली लाडकी पिल्ल यांचा स्टॉल आहे बघा. टेस्टी एकदम. शूटिंग चालू आहे ना बाळा. माझ्या स्वराचा स्टॉल लावलेला आहे आणि आमच्या स्वराने बघा मस्त सब्जा घातलेले थंडगार गारेगार सरबत बनवलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त टेस्टी वा कैरीची भेळ, भडंग असा मस्त स्टॉल लावलेला आहे जान्हवी आणि स्वरा. छान. चला, सुकी मासळी फेमस प्रसिद्ध बघा. खाडे, वाकट्या, सुकट, बोंबील असं सगळं सुकी मच्छी परिसरात फेमस असणारी टेस्टी आणि स्वादिष्ट असा सुक्या मच्छीचा स्टॉल आमच्या <coughs> दुसरीतला अनुष, तनिष आणि तनिष आणि तनिष्का या बहीण भावंडांनी दोघा ह्या बघा मस्त एकदम सुकट. कसा वाटा बाय सुकट, खाडे, मांदेली, वाकट्या, खाडे असं छान टेस्टी तळून खाऊ शकता, भाजून खाऊ शकता, चटणी करा, रस करा, सुकी भाजी करा. आमच्या हर्षदने त्याच्या घरातल्या अंगणातल्या झाडाचे नारळ आणलेले आहेत आणि गावठी घेवड्याच्या शेंगा आणि लांब सडक शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत. हा एक भाजीचा स्टॉल तुम्हाला दिसेल. इथे टोमॅटो, कोथिंबीर, हिरवीगार छान वा-, वाटाण्याच्या शेंगा. आमचा पाचवीतला नीलचा हा स्टॉल आहे भाजीपाल्याचा. हे बघा आमचा आता पहिलीतला यश आणि युवराज या दोघा भावंडांचा हा स्टॉल तुम्हाला दिसतोय. कोबी, घर घरातलं छान हिरवागार कढीपत्ता, काकडी आणि लांब सडक शेंगांचा दोघा भावांचा स्टॉल. खूप हा सगळ्यांचा काढणार. छान छान. चण्या म्हणे आंबट गोड बोर. आमच्या वेदिकाचा बघा स्टॉल आहे. मस्तपैकी बोर अशी छान बघा चटकदार आंबट गोड पिकलेली पिवळी धमक बोर आणि हे आबोलीचे गजरे. आमची आता पहिलीतली वेदिका हिचा स्टॉल आहे बघा. मस्त खरेदी करा. पाहिजे तर तुम्हाला चॉकलेट पण इथे मिळतील, चॉकलेट घ्या. वेदिकाचा भाऊ आमचा नीरज, त्याचा पण एकदम छान स्टॉल आहे. चटपटीत चायनीज भेळ. आणि इथे आमचा दिवेश खरेदी करायला आलेला आहे. चटपटीत कुरकुरीत टेस्टी चायनीज भेळ इयत्ता सातवीचा आमच्या नीरजचा स्टॉल आहे. छान. चला मी आता पुढच्या स्टॉलवर तुम्हाला घेऊन जाते. देवघरासाठी तुम्हाला अगरबत्त्या पाहिजे असतील तर इथे तुम्हाला अगरबत्ती सुद्धा मिळेल. आमच्या इयत्ता तिसरीतल्या सोहमने अगरबत्त्यांचा, घरगुती अगरबत्त्या आहेत, खूप छान पॅकिंग केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर गारेगार पेप्सी, मस्तपैकी पेप्सी खा आणि आनंद घ्या, असा हा आमच्या सोहमचा तिसरीतला स्टॉल आहे. नंतर इथे छान छान रंगीबेरंगी टिकल्या पण लावलेल्या आहेत, तुम्ही त्या घेऊ शकता आणि बघू शकता. Very good. आमच्या माधवीचा स्टॉल आहे, चटपटीत चायनीज भेळ. बघा टेस्टी अशी मस्त रंगसंगती सुंदर आणि घरगुती चटणी आणि असा मस्तपैकी माधवीचा आमच्या चायनीज भेळचा स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल. यानंतर पुढच्या स्टॉलकडे जाऊया. आमच्या भागातले फेमस चवळीच्या शेंगा आणि सर्दी खोकल्यापासून वाचवण्यासाठी चहा, गवती चहा आणि वाल असा आमच्या प्रणवचा स्टॉल आहे. वाल कसे बाळा? पन्नास रुपये अर्धा किलो, स्वस्त आणि मस्त. त्यानंतर आमच्या आता सहावीतल्या साहिलचा स्टॉल आहे. आमचा ग- पारंपरिक पदार्थ म्हणजे छान टेस्टी इडली आणि त्याच्याबरोबर चटणी. शाळेचा मुख्यमंत्री आणि त्याचा फेमस स्टॉल म्हणजे चायनीज भेळ, नयन गदमले. बघा किती पटापट त्याच्या स्टॉलवरची सगळी चायनीज भेळ संपलेली आहे. छान टेस्टी अशी चायनीज भेळ. शाळेचा मुख्यमंत्री नयन नाईक याचा हा चायनीज भेळचा स्टॉल. पुढे जाऊया.
नको दे तो भांडून दे, मी घरी नेतो. तुमची इथनं काहीतरी
आमचा इयत्ता पाचवीतला जतीन, जतीनचा स्टॉल आहे बघा.
जतीन
मस्त गरमागरम छान वडे बनवलेत आणि पॅटीस बनवले. नक्कीच जरूर या आणि टेस्टी वडे खाऊन घ्या.
नाही, मला घरी न्यायचं आहे, घरी दे.
आमच्या हर्षदचा स्टॉल आहे बघा, शेवग्याच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा. म्हणजे सगळ्या प्रकारचे पदार्थ, सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे खायला भेटतील. त्यानंतर आमच्या इयत्ता सातवीची दिशा <coughs> हिचा स्टॉल आहे. स्पेशल गरमागरम सॉफ्ट इडली. तिने कशा इडल्या बनवल्या दाखवते बघा तुम्हाला. अरे वा, सुंदर पांढऱ्या शुभ्र सॉफ्ट आणि मस्त टेस्टी इडली आणि त्याच्याबरोबर चवदार नारळाची चटणी. आमच्या दिशाचा हा स्टॉल आहे. त्यानंतर पौष्टिक असे खजूर आणि कलिंगडाचा असा स्टॉल आमची शिवानी आणि साक्षीने लावलेला आहे. आमचा विघ्नेश, विघ्नेश आमचा याचा चौथीतला शेंगांचा स्टॉल आहे. त्यानंतर आमची क- कबड्डी कॅप्टन अनुष्का, अनुष्काने खूप छान स्टॉल लावलेला आहे. आलू पराठे आणि त्याच्यासोबत चटणी. व्हेरी गुड अनुष्का. पराठे आणि चटणी. सहावीतला अथर्व आणि आर्यन याचा स्टॉल आहे. रुजल यांचा छान चणे फुटाणे, लेमन गोळ्या, छान पिवळी धम्मक झेंडूची फुलं, ताजी ताजी दुधी, वांगी, घरगुती गावठी खताचा न वापर केलेली. आमच्या हर्षल, आश्रय आणि स्वप्नील या दोघांचा पाचवी आणि सहावी यांचा स्टॉल आहे. आणि खूप छान बघा ताजी फुलं मस्त तुम्हाला देवाला व्हायला होतील. दुधी आहे, वांगी आहेत. रायगड जिल्हा परिषद शाळा आमटेम येथील बालबाजाराचं लाईव्ह प्रक्षेपण. मी सौ chitrarekha रवींद्रनाथ jadhav, प्राथमिक शिक्षिका, शाळा आमटेम. आमचा सहावीचा विद्यार्थी आमचा अथर्व आणि अथर्वचा भाऊ वेद यांनी बघा छान चण्यामण्या, पिवळी धम्मक टेस्टी आंबटगोड बोरा आणलेली आहेत. त्याच्यानंतर आमचा विद्यार्थी प्रिन्स प्रिन्सनी बघा छान रबर क्लिप यांचा हे केलेला आहे. आणि आमच्या रुपाली मॅडम सुद्धा त्यांच्या बाळासह बाजाराला खरेदीमध्ये बाजारात आलेले आहेत आणि खूप छान त्यांना सगळ्यांचा प्रतिसाद देत आहे. आमच्या तेजस्वी आणि मृण्मयी या सातवीच्या विद्यार्थिनींचा शेवपुरीचा स्टॉल आहे आणि आमच्या मुख्याध्यापक बाई तिथे त्या स्टॉलचा खा खाऊ आस्वाद घेत आहेत, खाऊ खात आहेत. व्हेरी गुड, धन्यवाद. आमच्या मनस्वीचा खूप छान स्टॉल आहे, एकदम हिरवीगार छान टोमॅटो आणि तिची बहीण धनश्री शर्वरी. आणि हा चला विद्यार्थी खरेदी पण करत आहेत, खाऊ पण खात आहेत. लाले लाल गारेगार कलिंगड आणि सुंदर अशा टेस्टी चवदार शेंगा. इथे आमच्या चौथीच्या किमयाचा स्टॉल तुम्हाला दिसतोय. बोरं आणि बिस्किटं आणि घरगुती लिंब आहेत बघा, किती छान सरबत करा, लोणचं करा. आमची जान्हवी आहे पाचवीची, तिने घरगुती वस्तूंचा स्टॉल लावलाय. छान रबर आहेत, ब्रश, टिकल्या, क्लिप, चापा. इयत्ता पाचवीची जान्हवी आणि इयत्ता चौथी किमया यांचा स्टॉल तुम्हाला बघायला मिळतोय आणि तिथे भेट द्यायला इथे आलेले आहेत पाचवीच्या विद्यार्थिनी. यश सुद्धा बाजारात आहे आणि अशा पद्धतीने खूप छान विद्यार्थी प्रतिसाद देत आहेत. आमच्या विराजचा स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल. इथे सगळ्या प्रकारची तुम्हाला भाजी बघायला मिळेल. वाळूतली मेथी, टोमॅटो, चवळी, मुळा, अगदी वजन काटा घेऊन विराज इथे बाजारात आलेला आहे. आणि खूप छान एकंदर दृश्य बघितलं तर पालकांचा, विद्यार्थ्यांचा, आजी माजी विद्यार्थ्यांचा बाजाराला खूप छान प्रतिसाद तुम्हाला दिसतोय. एस एम सी अध्यक्ष गायकर भाऊ, सदस्य, शिक्षक, विद्यार्थी, पालक या बालबाजाराचा आनंद घेताना तुम्हाला दिसतायत आणि हा बालबाजाराचा आनंद घेतात. आणखीन एक टेस्टी चवदार स्टॉलला तुम्हाला मी भेट द्यायला दाखवते. आमच्या करिश्माचा स्टॉल आहे. इयत्ता चौथीतल्या करिश्माने मस्तपैकी बघा छान रंगतदार मस्त चायनीज भेळ बनवलेली आहे. करिश्मा इकडे बघ बाळा, छान. करिश्मा आणि हार्दिक या दोघा, हार्दिक आमचा दुसरीतला हार्दिक आणि चौथीतली करिश्मा या दोघांचा हा स्टॉल आहे. व्हेरी गुड करिश्मा. बघा खूप छान तुम्हाला दिसतंय सगळीकडे पालकांचा, विद्यार्थ्यांचा खूप चांगला प्रतिसाद या बालबाजाराला मिळतोय आणि रायगड जिल्हा परिषद शाळा आमटेम येथील सर्व विद्यार्थी हे सगळं एन्जॉय करतायत. मी सौ chitrarekha jadhav, प्राथमिक शिक्षिका, रायगड जिल्हा परिषद शाळा.